नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चिकन घी रोस्ट कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेशन करून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण यावरती अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून धने जिरेची पूड काढून घेणार आहोत. चवीनुसार मीठ, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, 1 टीस्पून चिकनचा मसाला घेतलेला आहे. यावरतीच 1 टेबलस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट, अर्धा कप इतकं फ्रेश दही घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. यामध्येच आपण अर्धा टीस्पून इतकी कसुरी मेथी घेतलेली आहे, ती थोडीशी हातावरती क्रश करून आपण यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 टीस्पून इतकं साजूक तूप काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपण हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे अर्धा तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 3 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 जावित्री, 8 ते 10 काळी मिरी, 3 लवंग, 2 हिरवी वेलची, अर्धा टीस्पून बडीशेप, अर्धा टीस्पून जिरं, 1 टीस्पून धने आणि 1 तुकडा दालचिनी घेतलेला आहे. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. हे सर्व मसाले यावरती काढून घेणार आहोत आणि अगदी बारीक गॅसवरती छान सुगंध सुटेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. मसाल्याचा छान सुगंध सुटलेला आहे. इथे आपले मसाले छान भाजून झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सर्व मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. भाजून घेतलेला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपण हा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आता आपल्याला हा कोरडाच मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे गरम झालेलं आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते तुपावरती काढून घ्यायचे आहेत आणि छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा इथे आपण छान लाल होईपर्यंत तुपावरती छान परतून घेतलेला आहे. मॅरिनेट केलेलं सर्व चिकन आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरतीच आपण 1 ते 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. सर्व चिकन आपण मिनिटभर परतून घेतलेला आहे. भांड्यामध्ये थोडासा मसाला उरलेला, त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून तो मसाला सुद्धा यामध्ये काढून घेते. पुन्हा आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून चिकन एक 7 ते 8 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, चिकनला खूप सारं पाणी सुटलेलं आहे. एकदा आपण भाजी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण जो मसाला वाटून घेतला होता तो सर्व मसाला आपल्याला चिकनवरती काढून घ्यायचा आहे. पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. सर्व मसाला इथे आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. यामध्येच मी 8 ते 10 कढीपत्त्याची पानं सुद्धा काढून घेते आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पुन्हा थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. यावरती आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि चिकन पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघणार आहोत. हे बघा, चिकनचं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि इथे आपलं चिकन पूर्णपणे शिजलेलं सुद्धा आहे. एवढंच आपल्याला थपथपीत ठेवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपलं चिकन घी रोस्ट बनून तयार झालेलं आहे. हे तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत, भातासोबत किंवा मग नानसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.